हाय फ्रेंड्स, prernashomemaderecipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण काजू कतली जशी बनवतो ना त्याच प्रकारे आपण घरच्या घरी मूंगफलीची कतली कशी बनवायची ती बघणार आहे. खूप सोपी रेसिपी आहे आणि दोन साहित्यामध्येच आपली ही बनवून तयार होते. सेम काजू कतलीची जशी टेस्ट लागते ना त्याच प्रकारे आपल्याला ही मूंगफलीच्या कतलीची पण टेस्ट सेम तशीच लागते आणि जास्त काही साहित्य लागत नाही, दोन साहित्यामध्ये बनवून तयार होते. चला तर उशीर न करता रेसिपीला सुरुवात करू. इथं कच्चे शेंगदाणे घेतले आहेत, वाटीच्या मापाने घेतलेले आहेत. 2 वाट्या मी इथं कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. ताटामध्ये आपण बाजूला हे काढून घेणार आहोत. आणि त्यामध्ये खराब झालेला शेंगदाणा असेल तर तो बाजूला काढून टाकायचा आहे. आता हे आपण फक्त नॉर्मल असे भाजून घेणार आहोत आणि जास्त भाजायचे नाही. वरची साल निघेल इतपत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. जास्त शेंगदाण्याचा कलर चेंज करायचा नाही आहे, फक्त थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. त्याची साल निघेल इतपत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत आणि साल निघाली की हे शेंगदाणे आपण बाजूला काढून घ्यायचे आहेत. कलर तसाच तसाच राहिला पाहिजे, जास्त डार्क करून घ्यायचा नाही आहे, नाहीतर मग ही काजू कतलीसारखी मूंगफलीची कतली होणार नाही, डार्क कलर दिसेल. त्यामुळे हे नॉर्मलच आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आता साल निघते, म्हणजे इथे हे शेंगदाणे आपले चांगले भाजलेले आहेत. आता हे एका ताटामध्ये आपण काढून घेऊ. बघू शकता कुठेच कलर चेंज झालेला नाही आहे, कुठेच जास्त असा भाजलेला वगैरे दिसत नाही आहे किंवा कलर चेंज झालेला दिसत नाही, सगळे एकसारखेच भाजलेले आहेत. थोडेसे थंड करून झाले की आपण त्याची सालं काढून घेणार आहोत, म्हणजे ते सहज निघतात असे. तर बघू शकता इथं सालं काढून झालेले आहेत. कुठे शेंगदाणा करपलेला दिसत नाही आहे किंवा शेंगदाण्याचा कलर चेंज झालेला दिसत नाही. असे शेंगदाणे हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे आणि पावडर झाली पाहिजे इतपत आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं घालून बारीक करून घ्यायचं आहे आणि कंटिन्यू मिक्सरला फिरवायचं नाही आहे, चालू बंद चालू बंद करून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तसं केल्यामुळं त्याची व्यवस्थित पावडर होते आणि कंटिन्यू जर फिरवून घेतलं तर ते मिश्रण घट्ट होऊ शकतं, त्यामुळे चालू बंद करूनच आपल्याला हे मिक्सरला पावडर करून घ्यायची आहे.
तर बघू शकता केवढी पावडर झालेली आहे. इथपर आपल्याला ही पावडर करून घ्यायची आहे. आणि आता हे चाळणीने आपल्याला चांगलं चाळून घ्यायचं आहे. तर इथं आपलं हे एवढं चाळून झालेलं आहे. आता आपण कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये साखर घालून घेतलेली आहे. एक वाटी साखर घातलेली आहे आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. आणि साखर बुडेल इतपतच आपल्याला हे पाणी घ्यायचं आहे आणि असं कंटिन्यू हलवत राहायचं आपल्याला साखर विरघळेपर्यंत. आणि त्याचा एक तारी पाक किंवा दोन तारी पाक करायची काहीच गरज नाही आहे. फक्त साखर विरघळून घ्यायची आहे आणि फक्त तो पाक थोडासा चिकट झाला पाहिजे की आपण त्यामध्ये हे शेंगदाण्याची पावडर घालून घेणार आहोत. आता थोडंसं फ्लेवरसाठी आपण इलायचीची पावडर घातलेली आहे 1 चमचा. आता इथं आपली साखर पूर्णपणे अशी विरघळलेली आहे, बघू शकता. आता थोडंसं आपण हलवून त्यामध्ये आता ही पावडर घालून घेणार आहोत. थोडी थोडी पावडर घालून घ्यायची आपल्याला आणि अशी हलवून आपण मिक्स करून घेणार आहोत व्यवस्थित. आता जी राहिलेली आहे ती सगळी आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि आपल्याला हे कंटिन्यू असं हलवत राहायचं आहे. चांगलं या पाकामध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. असं कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे. हळूहळू ते मग मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होते, पण आपल्याला हे कंटिन्यू हलवतच राहायचं आहे. जर तुम्ही तसंच ठेवलं तर हे खाली कढईला चिकटू शकतं आणि त्याचा कलर पूर्ण चेंज होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला हे चांगलं हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं आपलं बॅटर कितपत असं घट्ट झालेलं आहे. आता इतपत आपलं मिश्रण हे घट्ट झालं आहे. तुम्ही या स्टेजला आता त्याच्यामध्ये 1 चमचा तूप वगैरे वापरू शकता. मी इथं तूप वापरलेलं नाही आहे, कारण शेंगदाण्याला ऑलरेडी तेल सुटतं, त्यामुळे त्याच्यामध्ये काय तूप वगैरे घालायची गरज नाही आहे. आता इथे हे आपलं मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता आपण प्लॅस्टिकची सीट इथं ठेवलेली आहे, त्याच्यावरती आपण हे मिश्रण घालून घेणार आहोत.
तुमच्याकडे बटर पेपर वगैरे असेल तर बटर पेपरवर पण तुम्ही हे मिश्रण घालून गोळा करून घेऊ शकता. आता याचा आपण असा गोळा बनवून घेणार आहोत. आणि हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला हे गोळा बनवून पटकन लाटून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे हा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. आता इथं हा आपला गोळा बनवून तयार झालेला आहे. आता व्यवस्थित आपण हे शेप देऊन वरती ही सीट पेपर ठेवायची आहे त्याच्यावरती, म्हणजे आपल्याला हे लाटायला सोपं जाईल. आता लाटण्याने आपण हे चांगलं लाटून घेणार आहोत. जास्त आपल्याला पातळ करायचं नाही आहे, थोडंसं जाडीला ठेवायचं आहे. जसं आपण काजू कतली कशी असते त्या प्रकारे आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता इथं आपलं हे लाटून तयार झालेलं आहे. वरचे पण प्लॅस्टिकचे पेपर बाजूला करून आता हे कट करून घेणार आहोत आपण. आपल्याला जेवढ्या आकाराचे पाहिजेत ना तशा आकाराचे आपण हे कट करून घ्यायचे आहेत. आणि काजू कतलीचा आकार कसा असतो त्याच आकाराचे आपल्याला ह्या बनवून घ्यायचे आहेत. सगळ्या एकसारख्या आकाराचे आपल्याला हे करून घ्यायचे आहेत. आता इथं आपल्या या कट करून झालेल्या आहेत. आणि बघू शकता ह्या सहज निघतात त्याच्यातून. तुम्ही बघू शकता सेम काजू कतली जशी असते ना त्याच साईजमध्ये आपल्या या बनवून तयार झालेल्या आहेत. आता आपण या डिशमध्ये काढून घेणार आहोत.
बघू शकता जाडीला वगैरे सेम तशाच बनवून आपल्या ह्या तयार होतात. आता ह्या आपण सगळ्या डिशमध्ये काढून घेणार आहोत. तुम्हाला असं बघून वाटणारच नाही की ही मुंगफलीची कतली वगैरे आहे म्हणून. सेम काजू कतलीसारखीच आपली ही खायला पण टेस्टला पण तशीच लागते. आता तुमच्याकडे जर चांदीचं वर्क वगैरे असेल ना तर तुम्ही ह्याच्यावरती लावू शकता डेकोरेशनसाठी, म्हणजे सेम काजू कतली असते ना तसंच आपल्याला ही दिसते. आता मी ह्याच्यावरती लावलेलं नाही आहे. बघू शकता किती छान अशी आपली ही मुंगफलीची कतली बनवून तयार झालेली आहे. काजू कतलीची टेस्ट जशी लागते ना तशीच सेम ही मुंगफलीची कतलीची टेस्ट लागते. तुम्ही पण हे नक्की घरी ट्राय करून बघा. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. सेम काजू कतलीसारखीच आपली ही बनवून तयार होते. जास्त साहित्य लागत नाही, दोन साहित्यामध्ये आपलं हे बनवून तयार होतं. तुम्ही पण हे नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.